कढीपत्ता आपल्या आरोग्यासाठी किती आरोग्यदायी आहे हे आपल्याला तर माहीतच आहे, त्याचे फायदे देखील माहीत आहे, पण आपण याला फोडणी व्यतिरिक्त दुसरीकडे कुठेच वापरत नाही. तर आज मी आपल्यासोबत अगदी चमचमीत आणि अगदी 15 मिनिटात होणारी ही कढीपत्त्याची चटणीची रेसिपी शेअर करत आहे. बनवायला सोपी आणि चवीला इतकी चविष्ट आणि चटपटीत चवीची आहे. तुम्ही तुमच्या लहान मुलांनाही नक्कीच देऊ शकता, ते आवडीनेच खातील. चला तर मग रेसिपी बघून घेऊया. आता सध्या काही दिवस पाऊस झालेला होता, त्यामुळे कढीपत्ता मस्त असा धुतला गेलेला होता आणि स्वच्छ देखील होता. म्हणजेच यावरती मावा वगैरे काही असं रोग पडलेला नव्हता, असा स्वच्छ असा कढीपत्ता मला मिळाला होता. तर याला मी भरपूर क्वांटिटीमध्ये असं तोडून आणलं, स्वच्छ धुवून घेतलं आणि आता आपण याची चटणी बनवूयात. तर चटणी बनवण्यासाठी मी एक अशी जाड तळ्याची कढई घेतली आहे. त्यामध्ये अगदी 1 टीस्पून इतपत तेल घातलेलं आहे. तुम्ही नाही जरी घातलं तरीही चालेल, अगदी ड्राय रोस्ट जरी केलं तरीही ही चटणी मस्त बनेल. पण अशी खरपूस अशी भाजली तेलामध्ये की चटणीला अजिबात असा वास लागत नाही आणि चटणी खातानाही चवीला छान लागते आणि ती अजिबातच लवकर खराब होत नाही. यामध्ये मी अगदी 4 ते 5 टेबलस्पून इतपत जी उडदाची डाळ असते ती घातलेली आहे. याला आपल्याला अगदी मध्यम आचेवरती हलकासा गोल्डन ब्राऊन कलर येऊपर्यंत भाजून घ्यायचं आहे. काही अशा प्रकारे. तुम्हाला जर ही डाळ नसेल वापरायची तर या ठिकाणी तुम्ही मुगाची डाळीचा वापर देखील करू शकतात. आता याचबरोबर मी इथे अगदी 3 ते 4 टेबलस्पून इतपत इथे जे फुटाणेवाली डाळ असते म्हणजेच डाळ्या ह्या इथे घातलेल्या आहे. या ठिकाणी तुम्ही हरभऱ्याची डाळ वापर केली तरीही चालेल. हरभऱ्याच्या डाळीमध्ये खूप जास्त क्वांटिटीमध्ये प्रोटीन असतं, त्यामुळे आपल्या आरोग्याला खूप छान याचे फायदे भेटतात. म्हणून हरभऱ्याची डाळ किंवा ही फुटाणेवाली डाळ किंवा डाळ्या या नक्कीच घाला. आता याला आपण अगदी 1 मिनिटासाठी असं परतून घेऊयात. बघू शकतात काही अशा प्रकारे कलर वगैरे काही चेंज करायची गरज नाही, ह्या ऑलरेडी भाजलेल्या आहेत. हरभऱ्याची डाळ जर वापरलेली असेल तर त्याला हलकासा गोल्डन ब्राऊन कलर येऊपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता याला काढून घेऊया आणि त्याच कढईमध्ये अगदी अर्धा टीस्पून इतपत मी तेल घातलेलं आहे आणि यामध्ये मी अर्धा वाटी इतपत शेंगदाणे घातलेले आहे. शेंगदाणे आपल्याला अगदी मीडियम फ्लेमवरती खरपूस असे भाजून घ्यायचे आहे. तुम्ही तेलाचा वापर न करता ड्राय रोस्ट जरी केलं तरीही चालेल. शेंगदाणे हे एक उत्तम प्रोटीन सोर्स आहे, त्यामुळे चटण्यांमध्ये याचा खूप जास्त वापर केला जातो, म्हणून याला नक्कीच वापरा. या ठिकाणी तुम्ही थोडीशी तीळ जी असते पांढरी तीळ त्याचा वापर देखील करू शकतात, पण मी ही भर उन्हाळ्यामध्ये ही चटणी बनवत आहे, त्यामुळे तीळचा वापर मी इथे नाही केलाय. आता याचे टरफल आपण काढून बघूया. याचे जर साल अशी इझिली जर निघत आहे तर समजून जायचे आपले जे शेंगदाणे आहे ते व्यवस्थित भाजले गेले आहे. याला पण आपण मस्तपैकी एका वाटीमध्ये काढून घेऊया. जास्त अजिबात भाजू नका, नाहीतर चटणीला कडसर अशी चव येऊ शकते. याला पण आपण काढून घेऊया आणि त्याच कढईमध्ये आपण अर्धा वाटी इतपत किसलेलं खोबरं घालूया. खोबरं भाजताना वेगळं तेल घालण्याची अजिबात गरज नाही, कारण की खोबऱ्यामध्ये स्वतःचं तेल असतं, त्याच्यामध्येच हा खोबरा व्यवस्थित भाजला जाईल. बघू शकतात मस्त असा गोल्डन ब्राऊन कलर याला आलेला आहे. याला देखील आपण काढून घेऊयात. आता यामध्ये मी 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या घालत आहे. याला देखील आपण हलकसं भाजून घेऊया. तुम्ही जर लसूण खात नसाल तर नाही घातलं तरीही चालेल. हलकसं लसूण आधी भाजून घेऊया आणि त्यानंतर आपण इथे 1 चमचा इतपत जिरं घालूया आणि मंद फ्लेमवरती जिरं असं खरपूस असं भाजून घेऊया. जर तुम्हाला भूक लागत नसेल तर जिरं हे खूप गुणकारी आहे. भूकवाढीसाठी तुम्ही जिरं नक्कीच घाला. जर नाही आवडत तर नाही घातलं तरीही चालेल. हे दोन्ही जिन्नस इथे ऑप्शनल आहे. अगदी 30 सेकंदानंतर मस्त जिरं भाजलेलं गेलं आहे. सुगंध याचा दरवळत आहे. याला आपण काढून घेऊयात. आता हे सर्व जिन्नस तळण्यासाठी आपल्याला कमीत कमी 7 ते 8 मिनिटं लागली आणि बाकीचे 7 ते 8 मिनिटं आपल्याला हे कढीपत्ता तळण्यासाठी लागतील. तर त्या कढईमध्ये मी थोडंसं तेल टाकून ह्या कढीपत्ता आपण अगदी खरपूस होईपर्यंत भाजून घेऊयात. कढीपत्ता भाजताना त्यामध्ये थोडंसं तेल टाका, जेणेकरून कढीपत्ता लवकर भाजला जाईल आणि याला अगदी खरपूस असं कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तुम्हाला जर ही स्टेप करायची नसेल तर याऐवजी तुम्ही कढीपत्ता 2 दिवसासाठी फॅन खाली वाळवून वापरू शकता. मी इथे इन्स्टंटली ही बनवत आहे म्हणून अशा प्रकारे याला वाळवून घेत आहे. थोडक्यात म्हणायचं तर आपल्याला ही चटणी स्टोअर करायची आहे, त्यामुळे यामधलं जितकं मॉइश्चर आहे तितकं आपल्याला काढून घ्यायचं आहे. मॉइश्चर काढल्यामुळे चटणी आपली कमीत कमी 1 ते 1.5 महिना आरामात टिकेल. जर यामध्ये थोडं जरी मॉइश्चर राहिलं तर आपली चटणीला जाळ लागू शकतं आणि ती खराब होऊ शकते. तर बघू शकतात मी असं हाताने जेव्हा याला क्रश करते तर हा थोडासा अजून बाकी आहे कसर यामध्ये. अजून 5 मिनिटं याला आपण परतून घेऊयात आणि अगदी क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत आपण याला अशा प्रकारे हातामध्ये चेक करा. जर हा इझिली असा मॅश होत असेल तर समजून जायचं आपला कढीपत्ता व्यवस्थित भाजला गेलाय आणि आता याला आपण देखील काढून घेऊया. कढीपत्ता थंड व्हायला आपल्याला अजिबात जास्त टाइम लागत नाही, अगदी 1 मिनिटामध्ये कढीपत्ता थंड होऊन जातो. आणि यानंतर आपण याला देखील काढून घेऊया आणि थंड झाल्यानंतर याला आपण मिक्सरमधून दळून घेऊयात. इथे बघू शकता सर्व जिन्नस इथे तयार झालेली आहे. कढीपत्ता इतका गुणकारी आहे, तुमचे जर हेअरफॉल होत असेल तर हेअरफॉलमध्ये हा रामबाण आहे. कढीपत्त्याचा तेल आपण वापरतोच, पण त्याऐवजी तुम्ही कढीपत्त्याची चटणी करून आतून आपल्या केसांना न्यूट्रिशन द्या, ते कधीही फायद्याचंच ठरेल. तर आता आपण रेसिपीवर परत येऊया. तर इथे मी सर्व जिन्नस एका ग्राइंडिंग जारमध्ये ॲड करत आहे. आता याला चटपटीत अशी चव देण्यासाठी मी याला काही मसाले ॲड करत आहे.
तर आपली चटणी मस्त चटपटीत चवीची व्हावी यासाठी मी इथे 1 चमचा आमचूर पावडर घातलेला आहे. या ठिकाणी तुम्ही चाट मसाला देखील घालू शकतात. सोबतच सर्व फ्लेवर्स बॅलन्स व्हावे यासाठी अगदी 1 टीस्पून इतपत मी साखर घातलेली आहे आणि त्याचबरोबर इथे मी 2.5 चमचे इतपत लाल तिखट घातलेला आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग कमी जास्त करू शकता. सोबतच अगदी पाव चमचा मी हळद घातलेली आहे, ज्याने आपल्या मिरचीचा कलर अजूनच उठून येईल. सोबतच चवीनुसार मीठ घालूया आणि याचा चटपटीतपणा मस्त बॅलन्स व्हावा यासाठी मी इथं अर्धा चमचा इतपत काळं मीठ घातलेलं आहे. हे ऑप्शनल आहे. आता या सर्व जिन्नसांना आपण मिक्सरमध्ये दळून घेऊयात काही अशा प्रकारे बघू शकतात. आणि तयार झाली आहे आपली बहुगुणी अशी कढीपत्त्याची चटणी. याला स्टोअर करण्यासाठी तुम्ही एअरटाईट कंटेनरचा वापर करा आणि याला मॉइश्चर लागू नये अशा ठिकाणी ठेवा. वापरताना याला सुक्या चमचाचा वापर करा, जेणेकरून याला अजिबात असं जाळं लागणार नाही. या 2 टिप्स जर वापरल्या तर ही चटणी कमीत कमी 1.5 ते 2 महिना आरामात टिकू शकते. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन इंटरेस्टिंग रेसिपीसह. तोपर्यंत खात रहा आणि आनंदी रहा.